सत्तेत येणं ही समीकरणं वेगळी आणि या बाईची जी काही नोटंकी ती आम्ही थांबवणार म्हणजे थांबवणार, चालणार नाही. खरं तर हे भाजपच्याच लोकप्रतिनिधींनी, मंत्र्यांनी थांबवणं गरजेचं. फक्त मुसलमान बांधवांचा नाही, प्रत्येक जाती धर्मातील लोकांचा शनिवार वाडा आहे आणि सगळी लोक तिथं येणार. मेधा कुलकर्णींनी अडवून शनिवार वाडा नाही, हा साम्राज्य पेशव्यांचा आणि हे पेशवे छत्रपती शिवाजी महाराजांचे होते, त्यांचा आहे. इतिहास त्यांनी लक्षात घ्या. पोलिसांनी फक्त गुन्हा दाखल करून दाखवावा. ज्यांनी गुन्हा दाखल केला त्यांना कोर्टात फाईट देऊन त्यांना पोलिसांनी चुकीचा गुन्हा दाखल केला म्हणून पोलिसांवर आम्ही काय.
भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी सोशल मीडियावरती काल एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यामध्ये शनिवार वाड्यामध्ये काही महिला नमाज पठण करत असल्याचं त्या व्हिडिओमध्ये दिसत होतं. यानंतर ना शनिवार वाड्यात जो आजूबाजूचा परिसर आहे तो अत्यंत तणाव निर्माण झाला होता आणि त्याच्यानंतर ना त्यांच्याकडून पतित पावन संघटनेकडून शनिवार वाड्यात जो आहे तो आंदोलन करण्यात आलं. त्या जागी सदर जागी गोमूत्र देखील शिंपडण्यात आलं. मात्र या सगळ्यात महायुतीतल्याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी खासदार मेधा कुलकर्णींवरतीच गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली. आता आपल्यासोबत त्या स्वतः आहेत. ताई, काल हे सगळं प्रकरण घडलं, पण तुम्ही खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावरतीच गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करताय, नेमकी काय भूमिका आहे या सगळ्यात तुमची?
खासदार मेधा कुलकर्णी यांनी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे. त्या खासदार आहेत म्हणून त्यांना तो अधिकार नाही आहे. शनिवार वाडा हा एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. मराठा साम्राज्य पेशव्यांचा ते मुख्यालय होतं त्यांचं, म्हणजे ते तिथे निवास पण करायचे आणि मुख्यालय होते. पेशवे छत्रपती शिवाजी महाराजांचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती जाती धर्मात भेद केला नाही. मेधा कुलकर्णी करणाऱ्या कोण? राहिला ज्या हिंदू संघटना म्हणणाऱ्या पती पावनच्या ज्यांनी आंदोलन केलं, लोकशाहीनी त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार असेल, पण जर ते बेकायदेशीर असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. परंतु खासदार तिथं आल्या म्हणून ते आंदोलन योग्य आहे असं होत नाही. खासदार मेधा कुलकर्णी या शिक्षिका होत्या, त्या मला वाटतं संविधान, ते आपलं राज्य आपला देश हा संविधानावर चालतो, कायद्यावर चालतो. शिक्षिका असून त्यांना जर कायदा माहीत नसेल, संविधान माहीत नसेल तर ही शोकांतिका आहे. आणि तिथे ज्या आमच्या बुरखा घातलेल्या भगिनी समजा नमाज त्यांनी वाचलं तिथं, तर तो काय त्यांच्या ती जागा त्यांच्या मालकीची झाली नाही. त्या तिथे आज आम्ही हनुमान चालिसा वाचणार आहोत, नमाज पडणार आहेत. आमचे जे मुस्लिम बंधू आहेत, ख्रिश्चन बंधू असतील, भगिनी असतील, त्यांना बायबल वाचायला लावतो. ज्या ज्या धर्माची वेगवेगळे लोक आहेत, ज्यांची ज्यांची जी काही प्रार्थना आहेत त्या तिथं करतील.
कोण अडवणार आहे? मेधा कुलकर्णी? असाच खासदारकीचं कवच घेऊन तिथं जायचं आणि दोन समाजात तेढ निर्माण होईल, पुण्याची सामाजिक परिस्थिती खराब करायची, कुणी अधिकार दिला तुम्हाला? महायुतीत आहोत आम्ही, जरी असलो तरी शिवशाहू फुले आंबेडकर या विचारांचे आहोत. सत्तेत येणं ही समीकरणं वेगळी आणि या बाईची जी काही नोटंकी ते आम्ही थांबवणार म्हणजे थांबवणार, चालणार नाही. खरं तर हे भाजपच्याच लोकप्रतिनिधींनी, मंत्र्यांनी थांबवणं गरजेचं आहे. ते ऐकत नसतील, केंद्रातनं सांगा. यांना नाही बा लोकांमध्ये जाऊन निवडून आलेल्या नाही आहेत त्या, त्याच्यामुळे त्यांना किंमत कळत नाहीये. वरनं आरामशीर आलं, नुसतं मिरवायचं, नेत्यांच्या पुढं पुढं केलं, अशा बायकांना देतातच कशाला एवढी मोठी जबाबदारी की त्याचा हे दुरुपयोग करतात आणि त्याच्याने त्यांचाच पक्ष बदनाम होतोय. आम्ही मित्र पक्षात आहोत, त्यांनी चुकीचं केलं म्हणून आम्ही त्याला हो म्हणणार नाही, आम्ही त्याला विरोध केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणच शिवशाहू फुले आंबेडकर आहे. आपण संविधानावर चालतो. ही गोष्ट जर मेधा कुलकर्णींना जमत नसेल तर त्यांनी खासदारकीचा राजीनामा त्यांचा घ्यावा पक्षाने. सातत्याने ही बाई उठते. बर, पुन्हा सांगते, जबाबदारीने सांगते, ती जी काय मजार आहे ती 1936 साली सदाशिव पेठेमध्ये चित्रलेखा म्हणून जी प्रेस होती तिथे नोंद झाली. माझा सोडा हो, त्या मेधा कुलकर्णींचा पण जन्म नाही 1936ला. काय स्वप्न पडलं त्यांना? कुठलं हिंदुत्व सांगताय? आणि मला मेधा कुलकर्णी सारख्या हिंदूतले जे काही चुकीचं काम करतात त्यांना सांगणं आहे, हो आम्ही हिंदू आहे, आमचा बाप हिंदू आहे, परंतु आमचं हिंदुत्व जाती जाती जमाती तेढ निर्माण करणारं नाही, तुमच्यासारखं नाही. त्याच्यामुळे जर आमच्या हिंदुत्वाचा जरी उल्लेख चुकून जरी काढला आणि तुम्ही हिंदू आहे का विचारलं तर मग आम्हाला तुम्हाला आमचं खरं हिंदुत्व, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं हिंदुत्व हे दाखवावं लागेल. कारण का तुमच्या या प्रेस बातम्या झाल्या की वळवळ करणारे पिल्लावर उठणार, जे घरी बायांना सांभाळत पण नसतील, महिलांना बघत पण नसतील, ते हिंदुत्व सांगणार. नाही सांगायचं आम्हाला, आम्हाला नाही सांगायचं.
ताई, तुम्ही आता एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत ते ऐतिहासिक स्थळ आहे, ते सर्व धर्मीयांना सोबत घेऊन चालत होते. मग शनिवार वाडा हा जेवढा हिंदू बांधवांचा आहे तेवढाच मुसलमान बांधवांचा नाही आहे का, असा प्रश्न या सगळ्यातून उपस्थित होतोय.
फक्त मुसलमान बांधवांचा नाही, प्रत्येक जाती धर्मातील लोकांचा शनिवार वाडा आहे आणि सगळी लोक तिथं येणार. मेधा कुलकर्णींनी अडवून दाखवायचं आणि या सगळ्यांच्या पुढे, या सर्व जाती धर्माच्या जी माझे बंधू भगिनी येतील त्यांच्या पुढे ही रुपाली पाटील ठोंबरे असेल. मेधा कुलकर्णींनी अडवून दाखवावं. मेधा कुलकर्णीच्या बापाचा शनिवार वाडा नाही, हा साम्राज्य पेशव्यांचा आणि हे पेशवे छत्रपती शिवाजी महाराजांचे होते, त्यांचा आहे. इतिहास त्यांनी लक्षात घ्यावा.
तीन महिला ज्या अनोळखी महिला आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. दबावाखाली हे सगळं पोलिसांकडून गुन्हा दाखल झाला आहे असं वाटतं का?
हो, हे पोलिसांनी खरं दबावाखाली दाखल केलेलं आहे. परंतु जर पोलिसांनी दबावाखाली गुन्हा दाखल केला तर माझं थोडं म्हणणं आहे की तपास होऊ द्या. कारण का आमची कुठलीही ही जी काही मुस्लिम भगिनी असेल, मला नाही वाटत पुण्यातल्या असतील, बाहेर आल्या असतील, लोकांसमोर सत्य येऊ द्या. गुन्हा हा पोलिसांनी दाखल केलेला आहे, कोर्ट त्यांना चपराक देईल. असं कुठे काही केलं म्हणून गुन्हा दाखल. आता आम्ही हनुमान चालीसा तिथं वाचायला जाणार आहोत ना, सगळ्या धर्माची लोकं घेऊन जाणार वाचायला. कोण अडवतंय आम्हाला? पोलिसांनी फक्त गुन्हा दाखल करून दाखवावा. ज्यांनी गुन्हा दाखल केला त्यांना कोर्टात फाईट देऊन त्यांना पोलिसांनी चुकीचा गुन्हा दाखल केला म्हणून पोलिसांवर आम्ही कारवाई करू.
नक्कीच. आता आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील होत्या आणि एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामध्ये थेट मेधा कुलकर्णींवरतीच गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली आणि एवढंच नाही तर भाजप पक्षाकडून देखील त्यांच्यावरती थोडासा कंट्रोल आणला पाहिजे किंवा त्यांना थोडंसं सुनावलं पाहिजे अशी ठामपणे भूमिका त्यांनी मांडलेली आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.